shreeswamisamarth. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देवता मानले जातात. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. संकष्टी चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असून या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यानं गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्यावरची सर्व विघ्न, दुःख, संकट दूर होतात. आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी साजरी करण्यात येते. हिंदू पौराणिक कथानुसार या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान शिवांनी आपला पुत्र गणेशाचे नाव सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून घोषित केले होते. त्याचबरोबर गणपती बाप्पांना बुद्धीची, ज्ञानाची आणि संपत्तीची देवता असं देखील म्हटलं जातं. तसेच संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केली तर गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहतो आणि या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्या घरावरची सर्व संकट, विघ्न दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर या गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होते, प्रगती होते आणि यासाठीच या संकष्टी चतुर्थीला अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संकष्टी चतुर्थीला आपल्याला एक उपाय करायचा आहे, म्हणजेच मी एक झाडाचं मूळ सांगणार आहे. तर त्या झाडाचं मूळ आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या आदल्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे आणि हे मूळ आणून आपल्याला याचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्यावरची आणि आपल्या कुटुंबावरची सर्व दुःख संकट दूर होण्यास मदत होणार आहे. आता हे कोणत्या झाडाचे मूळ आपल्याला घरी आणायचं आहे आणि या झाडाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण हा जो आज उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या घरातील कोणीही हा उपाय केला तरी देखील चालेल, म्हणजे स्त्रीनं केला, पुरुषांनी केला किंवा मुलांनी केला तरी देखील चालेल. हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या घरावरची जी विघ्न आहेत, दारिद्र्य आहे, संकट आहे तर ती दूर करण्यासाठी करायचा आहे. त्यामुळे घरातील कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालेल. तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ तसेच हळद टाकायचे आहे आणि या पाण्यानं घरातील फरशी पुसून घ्यायची आहे, साफसफाई करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका तांब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये गंगाजल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. कुठेही किडलेलं, खराब झालेलं, तुटलेलं पान नसावं. तर या आंब्याच्या पानाने हे जे पाणी घेतलेलं आहे गंगाजल तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होईल.
त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीला दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व असल्यामुळं स्नान करत असताना या स्नानाच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडेसे काळे तीळ आणि खडे मीठ टाकून स्नान करायचं आहे. गंगाजल असेल तर ते देखील आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. व तुम्ही हा अभिषेक दुधाने करू शकता, मधाने करू शकता किंवा पाण्याने देखील करू शकता. परंतु जर धातूची मूर्ती असेल तरच आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यांच्याबरोबर माता लक्ष्मीची म्हणजेच पार्वतीची जर मूर्ती असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिची देखील स्थापना करायची आहे. त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत, तसेच लाल रंगाची जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत, मोदक अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर नैवेद्य म्हणून आपल्याला लाडू अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आता ही सर्व सेवा करत असताना, पूजा करत असताना गणपती बाप्पांची आपल्याला ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. अगदी मनातल्या मनात करायचा आहे आणि मनापासून करायचा आहे. कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं आपल्याला फळप्राप्ती होत असते. त्यामुळे आपल्याला हा उपाय करत असताना अगदी मनापासून या मंत्राचा जप करायचा आहे. आता आपल्याला ज्या झाडाचं मूळ आणायचं आहे आपल्या घरी, तर हे मूळ आपल्याला या बुधवारच्या म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या आदल्या दिवशीच आपल्या घरी आणायचं आहे. तर आता हे जे मूळ आहे ते म्हणजेच आपल्याला रुईच्या झाडाचं मूळ आणायचं आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार रुईचे झाड हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच या रुईच्या झाडामध्ये भगवान श्री गणपती बाप्पांचा देखील वास असतो. आता या रुईच्या झाडाचे देखील दोन प्रकार असतात, श्याम रुई आणि श्वेत रुई. श्याम रुईची फुलं थोडीशी निळसर असतात आणि श्वेत रुई म्हणजेच पांढऱ्या रंगाची या झाडाला फुलं येतात. आणि तांत्रिक क्रियामध्ये श्याम आणि श्वेत यापैकी श्वेत रुईचा वापर जास्त केला जातो. आणि आपल्याला जो उपाय करायचा आहे, आपल्याला जे मूळ घरी आणायचं आहे तर ते म्हणजे श्वेत मंदार म्हणजेच पांढऱ्या रुईच्या झाडाचे मूळ आपल्याला घरी आणायचं आहे. आता हे तुम्हाला कुठेही तुमच्या जवळपास एखाद्या माळरानावरती हे झाड तुम्हाला मिळेल. आता हे जे झाड आहे पांढऱ्या रुईचं, तर ते झाड जर पाहत असताना तुम्हाला जर अगदी जुनं झालेलं म्हणजेच 11-12 वर्षापूर्वीचं जर झाड मिळालं तर अतिशय उत्तम, कारण 11-12 वर्षानंतर या श्वेतरुईच्या मुळामध्ये म्हणजेच पांढऱ्या रुईच्या मुळामध्ये भगवान श्री गणेशांचा वास होतो आणि या झाडाच्या मुळाशी म्हणजेच खोडामध्ये आपोआप गणपती बाप्पांची मूर्ती निर्मित होते.
आणि म्हणूनच जर तुम्हाला जर अशा प्रकारचं जर झाड मिळालं 10 ते 12 वर्षापूर्वीचं पांढऱ्या रुईचं तर अतिशय उत्तम या झाडाची मुळे आपल्याला घरी आणायची आहे. परंतु तुम्हाला जर अशा प्रकारचं जरी झाड नाही मिळालं तरी देखील चालेल. तुम्हाला जे पांढऱ्या रुईचं जर झाड मिळेल तर त्या झाडाची तुम्ही मुळे या संकष्टी चतुर्थीच्या आदल्या दिवशी आपल्या घरी आणायची आहे. आणि ही मुळी ज्या वेळेला आपण आणायला जाऊ या पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ त्यावेळेला आपल्याला जाताना पूजेचं साहित्य घेऊन जायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुले, त्याचबरोबर तांब्यावर पाणी, जल घेऊन जायचं आहे आणि तिथं जाऊन आपल्याला या रुईच्या झाडाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. या रुईच्या झाडांमध्ये भगवान गणपती बाप्पांचा वास असतो, त्याचबरोबर भगवान शिवांना देखील हे झाड अतिशय प्रिय असल्यामुळे आपल्याला या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमः शिवाय किंवा ओम गण गणपते नमः या बीजमंत्रांचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या रुईच्या झाडाला अगदी मनोभावे आणि मनापासून हात जोडायचे आहेत आणि प्रार्थना करायची आहे की हे मंदार वृक्ष आम्ही आपल्याला आमच्या घरी आमच्या वास्तूमध्ये घेऊन जात आहोत, तर आमच्या जीवनात आपण प्रवेश करावा आणि आमच्या घरामध्ये जी काही संकट आहेत, साडेसाती असेल, बाधा, विघ्न, दोष किंवा दरिद्रता, पुत्रप्राप्ती होत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, तुमच्या घरामध्ये जी काही विघ्न आहेत, संकट आहेत, मुलांची, पतीची, घराची भरभराट होत नसेल, काही ना काही कारणावरून घरामध्ये वादविवाद होत असतील, जे काही तुमच्या मनामध्ये समस्या असतील, अडचणी असतील तर ते दूर करण्यासाठी आपण आम्हाला सहाय्य करावे अशी या मंदार वृक्षाला म्हणजेच या रुईच्या झाडाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने कोणतीही केलेली सेवा याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला अगदी मनोभावे या वृक्षाला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या कृपेने आमच्या घरी लक्ष्मी मातेचा वास राहावा अशी या मंदार वृक्षाला, या पांढऱ्या रुईच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. पुन्हा एकदा मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना बोलून झाल्यानंतर आणि त्यानंतर आपल्याला हे जे झाडाचं मूळ आहे तर ते थोडंसं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते घेऊन आपल्या घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर जर आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर या गंगाजलाने हा तुकडा आपल्याला स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. जर गंगाजल नसेल तरी देखील आपल्याकडे जे साधं घरामध्ये पाणी असेल तर त्या पाण्याने हे जो तुकडा आहे तर तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये याला गुंडाळायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला धूपदीप दाखवायचे आहे, म्हणजेच अगरबत्ती ओवाळायची आहे. आणि तुम्ही मग हे देवघरामध्ये ठेवू शकता किंवा आपण एखाद्या अशा ठिकाणी ठेवायचं आहे की कोणाचाही याला स्पर्श होणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा करत असताना या पूजेमध्ये आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये आपल्याला अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. या हळदी कुंकवांना आपल्याला लाल पिवळ्या करायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला हे जे लाल कपड्यामध्ये ह्या झाडाचं मूळ ठेवलेलं आहे तर ही मूळ आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि गणपती बाप्पांसोबत आपल्याला या झाडाच्या मुळाची देखील विधिवत पूजा करायची आहे. आणि या ठिकाणी आपण हा जो उपाय केलेला आहे तर हा उपाय पूर्णत्वास जावा आणि आपल्या हा उपाय आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या कुटुंबावरची सर्व विघ्न दूर करण्यासाठी केलेला आहे. तर ही गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की ही मी जी सेवा करत आहे तर ही सेवा माझी पूर्णत्वास जाऊ दे आणि माझ्या कुटुंबावरची सर्व दुःख, संकट, विघ्न दूर होऊ दे. आणि त्यानंतर हे जे झाडाचं मूळ आहे तर ते दिवसभर आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी त्याच ठिकाणी ठेवायचं आहे. याची आपल्याला हळदी कुंकवानं विधिवत पूजा करायची आहे. संध्याकाळी देखील दिवे लागण्याच्या टाईम वेळेला आपल्याला याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या, धूपदीप दाखवायचा आहे. सकाळी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करताना एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. ओम गण गणपती नमः या बीजमंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला देखील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यावेळेला देखील आपल्याला ओम गण गणपती नमः या बीजमंत्राचा 108 वेळा पठण करायचं आहे. अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर मुलं असतील तर लहान मुलं असतील तर त्यांना देखील आपल्याला या अथर्व शीर्षाचं पठण करायला लावायचं आहे. फलश्रुती म्हणायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आता हे जे आपण झाडाचं मूळ ठेवलेलं आहे तर हे जे झाडाचं मूळ आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. मग ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुमचा पैसा अडका ठेवता त्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमचं जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये एखादा जर कर्ता पुरुष असेल आणि त्याच्या जर प्रत्येक कामामध्ये अडचण येत असतील तर त्याच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही तिजोरीत किंवा पर्स पॉकेटमध्ये ठेवण्याऐवजी तुम्ही एखादा तावीज घ्यायचा आहे आणि या तावीजमध्ये हा तुकडा ठेवून आपण हा तावीज आपल्या हाताच्या उजव्या दंडावरती देखील धारण करू शकता. आता हा तावीज महिला किंवा पुरुष कोणीही असेल तरी देखील त्यांनी धारण केला तरी देखील चालू शकतो. हा जो उपाय आहे तर हा उपाय अगदी साधा सोपा आहे परंतु अत्यंत प्रभावी आहे. आणि जरी तुम्हाला जर हे जरी शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्येच या अक्षदा ठेवलेल्या आहेत तर त्या अक्षदांवरती ही लाल रंगाची जी पोटली आपण केलेली आहे तर ह्या पोटलीमध्ये हे मूळ ठेवून आपण दररोज सकाळी संध्याकाळी याची विधिवत पूजा केली तरी देखील आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. हे रुईचं झाड भगवान शिवांना अतिशय प्रिय असल्यामुळं त्याचबरोबर या रुईच्या झाडांच्या मुळामध्ये गणपती बाप्पांचा वास असल्यामुळं तुम्ही हा अगदी साधा सोपा उपाय केला तर या विघ्नहर्त्याच्या कृपेनं तुमच्यावरची सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होणार आहे. तुमच्यावरती कितीही मोठं संकट असेल, अडचण असेल तर ती या बाप्पांच्या कृपेनं दूर होणार आहे. तर असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय तुम्ही या संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तुम्ही महिन्यात येणाऱ्या कोणत्याही संकष्टी चतुर्थीला हा उपाय केला तरी देखील चालेल, परंतु कोणतीही सेवा करत असताना अगदी मनोभावे आणि मनापासून केली तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. हा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.